नमस्कार, आज आपण करतोय मेथीची वरणातली भाजी. चिरून घेतलेली मेथी, मूग आणि मसूर डाळीचं वरण, लसूण, थोडासा गूळ, आमसूल, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. आता आपण थोड्याशा तेलावर मेथी परतून घेणार आहोत. लगेचच मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाजीचा रंग तसाच हिरवा राहतो. जोपर्यंत भाजी शिजतीये तोपर्यंत आपण या वरणामध्ये डाळीचं पीठ मिक्स करून घेऊयात. पाणी घालायचे, चवीनुसार तिखट, गोडा मसाला, थोडासा गूळ आणि आमसूल. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण वरण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता सर्वात शेवट आपण करणार आहोत फोडणी. लसूण घालायची, लाल रंगावर होईपर्यंत तळून घ्यायची. मोहरी, हिंग, हळद, लाल सुकी मिरची. आता ही चुरचुरीत फोडणी आपण भाजीवर ओतणार आहोत. बघा किती सुंदर रंग आलाय भाजीला. मेथीची भाजी तयार. एन्जॉय.